नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी आपला Vikram Dalvi, Mahalakshmi निसर्ग भ्रमंती ग्रुप आणि महालक्ष्मी फिजिकल अकॅडमी ग्रुप तर्फे आम्ही या ठिकाणी व्यायामाला येत असतो आणि आमच्यासोबत आमचे काही सरांचे व माझा मुलगाही या ठिकाणी व्यायामाला येत असतो. आज आम्ही व्यायाम करून वेगळी मुलाखत घेण्यापेक्षा या मुलांशी आम्ही काही हितगुज करणार आहोत किंवा त्यांना आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासाबद्दल, आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत आणि त्यांचं ज्ञान कितपत आहे ते आम्ही आज चेक करणार आहोत. तरी आपण आज त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर हे बघा आपल्यासोबत, तुझं नाव सांग बाळा.
माझं नाव सार्थक मालुसरे. मी कासुर्डी, गुंजन मावळ, तालुका भोर, जिल्हा पुणे येथून आलेलो आहे आणि मी आत्ता इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे.
शाळेला कोणते तू?
शाळेला पूज्य आचार्य भिसे माध्यमिक विद्यालय, कासा.
तुझं नाव?
माझं नाव श्री राजवीर Vikram Dalvi आहे. मी इयत्ता सातवीत आहे.
शाळेचं नाव?
पूज्य आचार्य भिसे विद्यालय, कासा.
इयत्ता?
सातवी.
सातवी. तर बघा, हे दोघं आपल्यासोबत आहेत आणि आपण आज त्यांच्याशी काही हितगुज करणार आहे. मी आता तुम्हाला काही शिवाजी महाराज माहिती आहेत तुमच्या दोघांना?
हो.
तर मी आता त्यांच्याबद्दल तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. तर त्या प्रश्नाची तुम्ही काय करायचं आहे, उत्तरं द्यायची आहे, बरोबर आहे? तर एक एक जणाला हे पहिला प्रश्न तुला, दुसरा प्रश्न त्याला असं विचारेल, त्यानुसार तुम्ही त्यांचे उत्तर द्यायचे आहेत. तर महाराजांचा इतिहास अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे आणि आपण बघूया आता ह्या दोन मुलं शिवाजी महाराजांबद्दल कितपत ज्ञात आहेत ते. तर पहिला प्रश्न तुझ्यासाठी, शिवाजी महाराजांचा जन्मवर्ष काय आहे?
शिवाजी महाराज 19 फेब्रुवारी 1630 रोजी त्यांचा जन्म झाला. त्यांचा जन्म रायगड शिवनेरी येथे झाला.
बरं. दुसरा प्रश्न तुझ्यासाठी, शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता?
शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला तोरणा.
तोरणा. आता तुझ्यासाठी प्रश्न, तो जो जिंकलेला किल्ला होता तर त्यांनी तो कितव्या वर्षी जिंकला? त्यांच्या वयाच्या?
त्यांच्या वयाच्या 16व्या वर्षी त्यांनी केला.
16व्या वर्षी जिंकला. आता तुझ्यासाठी, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला?
1674, 6 जून 1674.
त्याची तारीख मोठ्याने सांगा जरा. 6 जून 1674 रोजी. तुझ्यासाठी प्रश्न आता, जो राज्याभिषेक झाला तर तो कोणी केला?
शिवरायांचा राज्याभिषेक गागाभट्ट यांनी केला.
गागाभट्ट यांनी केला. बरं. आता तुझ्यासाठी, मराठ्यांचा नौदलाची राजधानी होती तर ती कोणती होती?
सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग किल्ला ही त्याची काय होती? राजधानी. आता थोडा मोठा प्रश्न आहे, तर ते तुम्ही व्यवस्थित आठवून सांगा. हं? तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठी, दोघांसाठी, दोघांनी त्यातली चार चार नावं सांगितली तरी चालतील. तर शिवाजी महाराजांच्या पत्नींची नावं माहिती आहेत का तुम्हाला?
शिवाजी महाराजांच्या पत्नीचे नाव सईबाई, सोयराबाई, पुतळाबाई,
सकवारबाई, लक्ष्मीबाई, काशीबाई.
किती झाले?
6.
6. अजून 2.
गुणवंताबाई,
आणि शेवटचं
सकवारबाई.
सगुणाबाई. हे अशा छत्रपती शिवाजी महाराजांना 8 बायका होत्या आणि त्याच्या संदर्भात तुला मी प्रश्न विचारतो. तर शिवाजी महाराजांनी 8 लग्न का केली?
जो महाराष्ट्रात विखुरलेला मराठा समाज होता त्यांना एकत्र आणण्यासाठी किंवा त्यांना जवळ करण्यासाठी शहाजी महाराज आणि जिजाऊ यांनी शिवाजी महाराजांची 8 लग्ने केलेली होती.
तर त्यावेळेला मराठा समाज विखुरलेला होता आणि सर्व मराठा समाज एकत्र आणणे हा शहाजीराजे आणि जिजाबाईंचा उद्देश होता. त्याच्यामुळे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे 8 लग्न केलेली होती. पुढचा प्रश्न तुझ्यासाठी, शिवाजी महाराजांना किती मुलं होती?
शिवाजी महाराजांना मुलं दोन होती, छत्रपती संभाजीराजे आणि राजाराम महाराज.
राजाराम महाराज. मुलींचे नाव माहिती शिवाजी महाराजांच्या? तुला पण बघा हा प्रश्न यांना सांगा.
सखुबाई, रानूबाई आणि अंबिकाबाई.
राजकुंवरबाई, लक्ष्मीबाई, नाही, राजकुंवरबाई, दीपाबाई आणि कमळाबाई.
नाही. तर हे छत्रपती शिवाजीराजांच्या मुलींची नावे होती. अशी छत्रपती शिवाजी महाराजांना मुलं आणि मुली मिळून 8 अपत्य होती. आता राजाराम महाराज हे कोणत्या राणीचे पुत्र होते?
सोयराबाई.
सोयराबाई. मराठ्यांचा गडकोट बांधणीचे जे तज्ज्ञ होते तर ते कोण होते?
हिरोजी इंदुलकर.
हिरोजी इंदुलकर. स्वराज्याची पहिली राजधानी कोणती?
राजगड.
किल्ले राजगड.
राजगड.
आणि जो सिंहगड किल्ला होता तर त्याचं पहिलं नाव काय होतं?
कोंढाणा.
कोंढाणा.
कोंढाणा. आता तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी शेवटचा प्रश्न विचारतोय दोघांना एक एक. तू सांग, शिवाजी महाराजांचा मृत्यू कधी झाला?
3 एप्रिल 1680.
1600. आणि तो शिवाजी महाराजांचा मृत्यू कोणत्या किल्ल्यावर झाला?
रायगड किल्ला.
रायगड किल्ला. तर हे बघा, हे आपल्या सोबत 2 मुलं होती आणि त्यांनी त्यांच्या परीने खूप चांगला प्रयत्न केलेला आहे. आणि असंच आम्ही रोज वेगवेगळ्या मुलाखती घेत राहू. धन्यवाद.